कला, क्रीडा, सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय, शिक्षण, कृषी आदी क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेल्या व्यक्ती व संस्थांना प्रस्ताव न मागवता पुरस्कार देऊन गौरवण्याची परंपरा पश्चिम पन्हाळा ग्रामीण पत्रकार संघानं जोपास जोपासली आहे. संबंधित व्यक्ती अथवा संस्थेच्या कामाची दखल घेऊन त्यांचा सन्मान केला जातो. यंदाच्या पुरस्कारांची नुकतीच अध्यक्ष तानाजी पाटील, उपाध्यक्ष संग्राम पाटील, कार्याध्यक्ष रवींद्र पाटील, सचिव धनाजी गुरव यांनी घोषणा केली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार पी व्ही पाटील, सुनील हिरडेकर, माजी अध्यक्ष अरुण तळेकर, कृष्णकुमार कांबळे आदी उपस्थित होते. शनिवारी सहा जानेवारी रोजी आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती तथा पत्रकार दिनानिमित्त बाजारभोगाव, तालुका पन्हाळा येथे होणाऱ्या कार्यक्रमात या पुरस्कारांचं वितरण होणार आहे. सदर कार्यक्रमास मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन पत्रकार संघाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.
जाहीर करण्यात आलेले पुरस्कार पुढीलप्रमाणे. बाजारभोगाव विभाग, नितीनकुमार बाळकृष्ण काजवे, राहणार साळवाडी, तालुका पन्हाळा, हरितभूषण पुरस्कार. सौरभ सुभाष पाटील, राहणार पोहाळीतर्फ बोरगाव, तालुका पन्हाळा, आदर्श जीवरक्षक पुरस्कार. विक्की शामराव कातळे, राहणार बांद्रेवाडी, तालुका पन्हाळा यांचा विशेष सत्कार यावेळी करण्यात येणार आहे. तर दत्तात्रय संतू पाटील, राहणार पाटपन्हाळा, तालुका पन्हाळा, लोकमान्य पत्रकारिता पुरस्कार. पुनाळ विभाग, सोनल धोंडराम पाटील, राहणार पुनाळ, आदर्श पॅरा ॲथलेटिक खेळाडू पुरस्कार. युवराज बबन वांद्रे, राहणार तिरपण, तालुका पन्हाळा, आदर्श समाजसेवक पुरस्कार. कळे विभाग, बळवंत गणपती सावंत, राहणार मोरेवाडी, तालुका पन्हाळा, आदर्श समाजसेवक पुरस्कार. श्री समर्थ बहुउद्देशीय सेवाभावी संस्था मरळी, तालुका पन्हाळा, आदर्श सामाजिक संस्था पुरस्कार. कळे विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज कळे, तालुका पन्हाळा, आदर्श शाळा पुरस्कार. सुळे विभाग, सौ संगीता सरदार पाटील, राहणार वाघुर्डे, तालुका पन्हाळा, दुर्गा पुरस्कार. बळवंत लहू सातपुते व सहकारी, राहणार सावर्डे, तालुका पन्हाळा, आदर्श नौका सेवक पुरस्कार. आसुर्ले पोर्ले विभाग, पंडित लक्ष्मण नलवडे, राहणार पडवळवाडी, तालुका करवीर, आदर्श समाजसेवक पुरस्कार. अमर बाळासाहेब माने, राहणार केरले मानेवाडी, तालुका करवीर, आदर्श वनरक्षक पुरस्कार. उदय सहकारी पतसंस्था मर्यादित पोर्लेतर्फ ठाणे, तालुका पन्हाळा, आदर्श पतसंस्था पुरस्कार. कोतोली विभाग, संजय केरबा बनगे, राहणार आळवे, तालुका पन्हाळा, आदर्श सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार. ऋतुजा अरुण पाटील, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा, आदर्श जुदो खेळाडू पुरस्कार. सोनल अनिल कुमार दळवी, राहणार कणेरी, तालुका पन्हाळा, युवा समाजरत्न पुरस्कार. लक्ष्मण राऊ माने, राहणार नांदगाव, तालुका शाहूवाडी, आदर्श कुटुंब पुरस्कार. वाघवे उतरे विभाग, मधुकर महादेव पाटील, राहणार वाघवे, तालुका पन्हाळा, आरोग्य दूत पुरस्कार. करंजफेन विभाग, महादेव रामचंद्र पाटील, राहणार माळापुडे, तालुका शाहूवाडी, आदर्श सरपंच पुरस्कार. हर्षदा हरेश कांबळे, राहणार मोसम, तालुका शाहूवाडी, बालनृत्यांगना पुरस्कार.
येवलूज माझगाव विभाग. संजय पंडित फरांबळे, राहणार येवलूज, तालुका पन्हाळा. आदर्श बँक कर्मचारी पुरस्कार. यंदाचा आदर्श पत्रकार पुरस्कार इंद्रजित पोपट शिंदे, दैनिक पुढारी, माझगाव, तालुका पन्हाळा यांना प्रदान करण्यात येणार आहे. तर जीवन गौरव पुरस्कारासाठी कृष्णात यशवंत पाटील तथा के वाय पाटील, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा व प्राध्यापक नंदकुमार बुरान, राहणार पडळ, तालुका पन्हाळा यांची निवड करण्यात आली आहे.